नमस्कार, मी शुभांगी जाधव. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. प्रजासत्ताक दिनाच्या आधी महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथकाने मुंब्रा आणि औरंगाबादमधून नऊ संशयित दहशतवाद्यांना ताब्यात घेतल्याने खळबळ उडाली आहे. ते केरळमधील पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाच्या औरंगाबाद शाखेच्या संपर्कात असल्याचे समजते. या टोळीकडून आक्षेपार्ह सामग्रीही जप्त केल्याची माहिती आहे. औरंगाबादची शाखा मुंब्र्याचा सलमान खान चालवत होता. सलमानसह त्याच्या संपर्कात असलेले मुंब्रा येथील मोहम्मद शेख, मोहसिन खान आणि फहाद शेख आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. मोहम्मद शेखच्या घरात मंगळवारी पहाटे छापा घालून मोबाईल, कागदपत्रे आणि लॅपटॉप पोलिसांनी ताब्यात घेतले. राज्यातील पूर्व भागातील हवामान अस्थिर होणार असल्यामुळे चोवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान विदर्भात, प्रामुख्याने पूर्व विदर्भात वादळी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यातील बऱ्याच भागात या दरम्यान मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी हवामानाच्या परिस्थितीनुसार नियोजन करावे आणि शेतमाल सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले. सर्वोत्तम क्रिकेटपटू, सर्वोत्तम कसोटीपटू, सर्वोत्तम वनडे खेळाडू, जागतिक कसोटी संघाचा कर्णधार, जागतिक वनडे संघाचा कर्णधार, पुरस्कार चार आणि खेळाडू फक्त एक, विराट कोहली. भारताचा विराट कोहली पूर्ण क्रिकेट विश्वात सर्वोत्तम ठरलाय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या वार्षिक पुरस्कारांमध्ये कोहलीने दणदणीत कमाई केली. गेल्या काही वर्षांमध्ये कोहलीच्या खेळात कमालीचे सातत्य आहे. पेट्रोल आणि डिझेल दरवाढ बुधवारी सलग चौदाव्या दिवशी कायम राहिली. दिल्लीत पेट्रोल तेरा पैशांनी तर डिझेल एकोणीस पैशांनी वाढले. मुंबईत पेट्रोल तेरा पैशांनी महागले असून डिझेल दोन पैशांनी वाढले. या सतत होणाऱ्या दरवाढीचा फटका वाहन चालकांना बसतोय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन केले. ट्विटरचा आधार घेत त्यांनी हे अभिवादन केले. या ट्विटरमध्ये त्यांनी म्हटलं आहे की माननीय बाळासाहेब हे दृढ निश्चयाचे आणि जनतेच्या भल्याचा विचार करणारे नेते होते. अत्यंत धाडसी आणि कुशाग्र बुद्धिमत्ता असलेले ते उत्तुंग व्यक्तिमत्व होते. अमोघ वाणीने त्यांनी लाखो लोकांना आकर्षित केले होते. मुद्दा कोणताही असो, शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षातील नेते पोस्टरच्या माध्यमातून एकमेकांना टोला लगावण्याची कोणतीही संधी सोडत नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्यावरील ठाकरे चित्रपट आणि आज बाळासाहेबांची जयंती या दोन्हींचा योग साधून मनसेने सेनेला टोला लगावलाय. मनसेने ठाकरे चित्रपटाला शुभेच्छा देणारे पोस्टर दादरमध्ये लावले, पण या शुभेच्छा देताना मनसे नेते अभिजित पानसे यांनी दिग्दर्शित केलेल्या ठाकरे चित्रपटाला शुभेच्छा असा उल्लेख केलाय. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची आज त्र्याण्णवी जयंती. या निमित्ताने मुंबईतील एका कलाकाराने अनोख्या पद्धतीने त्यांना अभिवादन केले. चेतन राऊत असे या कलाकाराचे नाव असून त्याने तेहतीस हजार रुद्राक्षांनी शिवसेना प्रमुखांची प्रतिमा साकारली. आठ बाय आठ फूटची ही प्रतिमा आहे. ही प्रतिमा शिवसेना भवनासमोर साकारली आहे.
भाजपचे राज्यसभा खासदार अमर साबळे यांच्या सोलापुरातील हालचाली पाहता त्यांना उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग असेच म्हणावे लागेल, असा टोला माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी लगावला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार हे विद्यमान खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे हेच असतील असा दावाही त्यांनी केला. शिंदे म्हणाले, साबळेंचा वावर पाहता त्यांना भाजपचे तिकीट मिळाले आहे असेच आहे, मात्र त्यांनी आधी अधिकृत उमेदवारी आणावी आणि त्यानंतर प्रचार करावा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी शंभर कोटींची तरतूद करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या स्मारकाच्या निर्मितीची जबाबदारी एम एम आर डी एकडे सोपवण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. शिवाजी पार्क येथील महापौर बंगल्यात आणि भूमिगत स्वरूपात हे स्मारक केले जाणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेल्या शंभर कोटींच्या निधीवरून काँग्रेसने शिवसेना आणि मुख्यमंत्र्यांना फटकारले. मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेला खरेदी करण्याचे तंत्र अवलंबले आहे, ते योग्य नाही अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली. अशोक चव्हाण म्हणाले, स्मारकासाठी दिलेले पैसे म्हणजे जनतेच्या पैशांची लूट आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिवसेनेला खरेदी करण्याचे तंत्र अवलंबले आहे. आम्ही राजकीय विरोधक असलो तरी बाळासाहेबांबद्दल आम्हाला आदरच आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.